आज आपल्याकडे अगदी प्युअर पैठणी साडी आली होती, ब्लाऊज शिवायला नाही तर तुम्हाला सांगतेस ही साडी कशी ओळखायची. या साडीवर बघा अशा प्रकारचे मोर असतात, पण दुसऱ्या साईडला बघितलं तर त्याच्या धागे वगैरे अजिबातच निघत नाही. बॉर्डर वगैरे तुम्ही तशाच पद्धतीचे असते. ही साडी खूप जास्त महाग असते आणि एक क्वालिटी ह्या साडीची एकच नंबर. हिला मला कट करायची होती. कट करताना थोडीशी भीती वाटत होती, कारण एवढी साडी महाग आणि आपल्याकडून काही बिघडलं, पहिल्यांदाच एवढी महाग साडी कट करत होती, त्याच्यामुळं भीती तर वाटतच होती, काय होईल काय माहिती. तर इथे पदराचा भाग वेगळा केला, कारण थोडंसं वेगळं लुक द्यायचा होता, या ड्रेस शिवायचा होता यापासूनच. पण याच्यामध्ये पण एक कन्फ्यूज कन्फ्युजन होतं की एक बाजूला खूप जास्त मोराची बुट्टी वगैरे अशी मोठे मोठे मोर होते, छान छान वाटत होते, पण एका बाजूला होते पूर्ण सा म्हणजे साडीवर आणि एका बाजूला हाफमध्ये होते, आपण नेसतो त्या बाजूला. तर इथे आता डिझाईन टाकायची कसं हा कन्फ्यूज मी पण होत होते. तर एका बाजूने कटिंग करून घेतलं, जिथे पूर्ण आहे बुट्टी ना त्या बाजूने कट केलं, म्हणजे आपल्याला राहिलेल्या पार्टमधून हात आपले आणि फ्रंट वगैरे काढून घेतला आणि फायनली शिवून पण घेतलं. ड्रेस वगैरे झालेला कंप्लीट, पण अजून याचं काम बाकी होतं. तर मला खूप जास्त कंटाळा आला, कारण आज मशीन पायाने चालवायला लागली, कारण मोटरच बंद पडली. तर काय करायचं, तुम्हाला फायनल लुक याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला तर लाईक करा.